राज्यातील खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित आणि विना अनुदानित शाळातील मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी 5 डिसेंबरला शाळा बंद आंदोलन पुकारलंय. मात्र शुक्रवारच्या आंदोलनासाठी शाळा बंद ठेवल्यास वेतन कपात करू असा थेट इशारा शिक्षण विभागानं दिलाय. या इशाऱ्यामुळे शिक्षक संघटना संतप्त झाल्या आहेत. राज्यातील खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित आणि विना अनुदानित शाळातील मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न प्रलंबित आहेत. मुख्यतः टीईटी परीक्षेच्या सक्तीविरोधात आणि विविध प्रलंबित मागण्यांसाठी 5 डिसेंबरला शाळा बंद आंदोलन पुकारलंय. मात्र शिक्षकांच्या आंदोलनामुळे राज्य शिक्षण विभागाला पोटशूळ उठलाय. विद्यार्थ्यांच्या हितासाठी शाळा सुरू ठेवाव्यात, आंदोलनासाठी शाळा बंद ठेवल्यास एक दिवसाची वेतन कपात केली जाईल असा थेट इशारा शिक्षण विभागानं दिलाय. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक आणि शिक्षण अधिकाऱ्यांना दिलेल्या आदेशात ही बाब नमूद केली आहे. परिणामी शिक्षक संघटनाही संतप्त झाल्या आहेत. विद्यार्थ्यांच्या हिताचं कारण पुढं करून दिलेले हे निर्देश प्रत्यक्षात आंदोलन दडपण्याचा प्रयत्न असल्याची टीका शिक्षक संघटनांकडून होतीये. त्यामुळं काहीही झालं तरी शुक्रवारी शाळा बंद ठेवून मोर्चा निघणारच असा निर्धार शिक्षक संघटनांनी केलाय.
महाराष्ट्रातील बहुजनांच्या प्राथमिक शाळा मोडीत काढण्याच्या शासनाच्या कुटील धोरणाच्या विरोधार्थ उद्या 5 डिसेंबर 2025 रोजी सामूहिकपणे शाळा बंद करण्याचा आंदोलनाचा इशारा या ठिकाणी Kolhapur जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं सर्व संघटनांनी एकत्र येऊन दिलेला आहे.